दापोली तालुक्यातील साने गुरुजी यांच्या पालगड या गावी प्रवेशद्वारापासून रस्त्याची चाळण झालेली दिसत आहे. यामध्ये मोठमोठे खड्डे पडलेले दिसत असून यामध्ये जांभा टाकून खड्डे भरण्याचा प्रयत्न ठेकेदाराकडून करण्यात आला, परंतु पावसामुळे जांभ्या दगडाचे पाणी होऊन सर्वत्र लाल चिखलाचे साम्राज्य निर्माण झाले आहे. हा रस्ता डांबरीकरण आहे की कच्च्या स्वरूपाचा आहे हे समजणे अवघड झाले आहे. चालक कसरत करून गाडी चालवत असताना मोठा अपघात होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. ठेकेदाराकडून हे खड्डे पावसाळ्या अगोदर का भरण्यात आले नाही याची सखोल चौकशी संबंधित अधिकाऱ्यांनी तत्काळ करावी अशी मागणी पालगडवासियांकडून होत आहे. खड्ड्यांचे साम्राज्य झाल्यामुळे पर्यटकांना जाणे अवघड झाले आहे. याचा फटका परिसरातील व्यावसायिक धारकांना बसत असल्याचे दिसत आहे. गुरुजींनी आपले सर्व आयुष्य समाजसेवेसाठी अर्पण केले होते. अशा समाजसेवकाच्या गावी अशी रस्त्याची परिस्थिती निर्माण होत असेल तर इतर खेडेगावांची काय परिस्थिती असेल याकडे संबंधित अधिकाऱ्यांनी तत्काळ लक्ष देऊन खड्डे बुजवून रस्ता सुव्यवस्थित करून पर्यटकांना व नागरिकांना प्रवास सुखकर होईल याकडे तत्काळ लक्ष देणे गरजेचे आहे.